पेण तालुक्यातल्या बाळगंगा धरणाला दोन हजार नऊ साली सुरुवात झाली आणि सध्या धरणाचं ऐंशी टक्के काम पूर्ण झालंय. पण सतरा वर्ष उलटून सुद्धा बाळगंगा प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न आजही प्रलंबितच आहेत. आधी पुनर्वसन मग धरण असा कायदा असताना सुद्धा सरकारनं धरणाचं काम पूर्ण केले, पण जावळी, करोटी, निफाड, वरसई, वाशिवली, गागोदे खुर्द ह्या सहा ग्रामपंचायतीसह नऊ महसुली गावं आणि तेरा आदिवासी वाड्यांमधल्या दोन हजार अकराच्या संकलनानुसार तीन हजार चारशे त्रेचाळीस प्रकल्पग्रस्त कुटुंबाचं पुनर्वसन अजून झालेलं नाहीये. उच्च न्यायालय यांच्या दिनांक अकरा जानेवारी दोन हजार चोवीसच्या बाळगंगा निवाडा संपादन प्रक्रिया रद्द करून दिलेल्या आदेशान्वये भूमी संपादन कायदा कायदा दोन हजार तेरानुसार नव्यानं भूसंपादन प्रक्रिया करणं, जमिनीला सरसकट भाव आणि पुनर्वसन तसंच अन्न अन्य मागण्यासुद्धा पूर्ण होत नसल्यामुळे सत्यशोधक सर्वोदय संघटनेचे संघटक संदीप पाटील यांच्या नेतृत्वात बालगंगा प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी आज वरसईमध्ये बाळगंगा नदीपात्रात उतरून बाळगंगा जल सत्याग्रह आंदोलन केले आणि ह्या आंदोलनामध्ये शेकडो शेतकरी सहभागी झालेले होते. आंदोलनस्थळी मोठा फौज फाटा सुद्धा पोलिसांचा त्या ठिकाणी, शिवाय अग्निशमन दलाची गाडी तैनात करण्यात आलेली होती. जल सत्याग्रह आंदोलनस्थळी पोलीस उपविभागीय अधिकारी जालिंदर नालकुल, पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल, महसूल विभागाचे मंडळ अधिकारी किरण जुईकर यांनी भेट दिली आणि शेवटी पेण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांनी विनंती केल्यानं बालगंगा प्रकल्पग्रस्तांनी आंदोलनाला तुर्तास स्थगिती दिली आहे. गेली अनेक वर्ष प्रकल्पग्रस्त शेतकरी विविध आंदोलन करून सुद्धा त्यांच्या मागण्या मान्य होत नसल्यानं ते नदीपात्रामध्ये उतरून जल आंदोलन सत्याग्रह केले. या आंदोलनाला शेतकरी कामगार पक्षानं, वंचित आघाडीनं, काँग्रेस पक्ष आणि अन्य संघटनांनी जल सत्याग्रह आंदोलनाला पाठिंबा दिलाय.
तुम्ही जमीन विकायला मजबूर करताय. आणि म्हणून सर्वांना एकच विनंती आहे, तुमचं आंदोलन काय कशासाठी आहे, तर आधी आमचं पुनर्वसन मग धरण. ही घोषणा आजची नाही आहे. समितीच्या अध्यक्ष अविनाश पाटलांनी जेव्हा आंदोलन हा सर्वांच्या माध्यमातून पुकारलं होतं तेव्हा ह्या चौकावर वरसई पाटील घोषणा दिली होती, काय आधी आमचं पुनर्वसन मग आमचं धरण. आज होतंय का तसं? नाही आहे. मग आम्ही आमच्या हक्कासाठी बोलू नये का? बोलायला पाहिजे. आणि का बोलायला पाहिजे त्याचं कारण नंबर एक, आमचं मुलात जे भूसंपादन करताय ते कायद्याच्या चौकटीत तुम्ही करत नाहीयेत. दोन हजार तेराचा कायदा, भूमी अधिग्रह ज्याला लाल कायदा म्हणतात, तो कायदा असं सांगतो की शेतकऱ्यांची जमीन भूसंपादित करायची असेल तर तेरा नंतरचे नोटिफिकेशन हे अठराशे चौऱ्याण्णवच्या बेसवर चालणार. आम्हाला दिलेलं नोटिफिकेशन आमची फसवणूक करता. अरे अधिकारी.
आणि ह्या जलसत्याग्रहाच्या माध्यमातूनच आम्हाला सरकारला सांगायचं आहे की आमच्या येथील शेतकऱ्यांना जमिनीला तुम्ही जर सरसकट भाव देणार नसाल, आमचं योग्य पुनर्वसन करणार नसाल तर तुमचा इथे असलेला धरण तुम्ही या बालगंगा धरणामध्ये, बालगंगा नदीमध्ये बुडवा आणि आमच्या सातबारा कोरा करा. हाच आमचा जलसत्याग्रहाचा उद्देश आणि इशारा आम्ही सरकारला या या माध्यमातून दिलेला आहे.
सरकारने याच्याकडे लक्ष दिलं नाही तर पुढची भूमिका कशी असणार आपली?
सरकारने याकडे जरी लक्ष दिलं नाही तर येत्या हिवाळी अधिवेशन आहे, त्याच्या अगोदर सरकारच्या कॅबिनेट मंत्री मंत्रिमंडळाच्या कॅबिनेट बैठका होणार आहेत. त्या कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठक आणि आजची जिल्हा प्रशासनाने घेतलेली बैठक याच्याकडे आमचं लक्ष आहे. आणि ज्या मागण्या घेऊन आम्ही हे जे आंदोलन केलेलं आहे त्या जर मागण्यांवर सरकार आणि इथलं जिल्हा प्रशासन जर सकारात्मक नसेल तर यापेक्षा मोठं तीव्र आंदोलन हिवाळी अधिवेशनाच्या पूर्व धर्तीवर केलं जाईल.